कशी आहे जोडी? तर hello guys, welcome back to our channel. आणि आज आहे वैष्णवीचा घाणा आणि इथं एंट्रीमध्ये बघा रांगोळी काढलेली आहे आणि तिथं चालू आहे मुहूर्तमेढचा कार्यक्रम. हा आहे समर्थ छोटा आणि हा आहे दुसरा समर्थ आपला.
गाठी बांधा की खोबरं खारी खाळकून बांधली, सुपारी बांधली. ती आहे ना अँगल त्यालाच बांधायचं.
हाय, जेवली का? जेवली का? चला, पप्पा कुठे गेले तुमचे? पप्पा कुठे गेले?
5 मिनिटं तात्यांना म्हणा चहा प्यायला थांबा, झाले की.
वैष्णवी कुठे गेली? तर आता वैष्णवीचा चुडा भरायचा आहे. नाही केला. ही वैष्णवी देवीची फ्रेंड आहे बघा आणि ही आपल्यावर 3 दिवस असणार आहे. आता मुहूर्तमेढ झालेला आहे आणि घाण्याचं जे डेकोरेशन आहे ते बघायला आपण चाललोय. वरती गेलोय.
हाय गाईज,
मला
ते म्हणताना गाणं लागतं.
चहा पाहिजे का तुला?
आता ती जाळ्या तुझं नाव आहे ना, ती पवन बायकांना सांगायला.
ती मनीषा मावशी देते की. ओ मनीषा ताई, बसा बसा.
लगेच चमकले.
मामी काढत आहेत मेहंदी आणि संध्याकाळी माझ्या हातावर पण काढायची हं? काय दुपारी? ठीक आहे. ताई रेडी झालेली आहे. शिवानी वहिनी ना आणि संकेत दादा, कशी आहे जोडी? तर वरती चाललंय घाणा आणि खाली चाललंय बांगड्या वगैरे भरायचं. आणि इथं आहेत आजी ज्या गाणं गातायत लय मस्त. ती चालू आहे घाणा आणि आता वैष्णवी पण रेडी झाली. तर हा फिक्स झालाय, थोडा फिक्स झालाय आणि
हाय की तुला दिली का नाही मावल्या
तर चालू झाले, चुडा झालेला आहे आणि नाव लपवलेलं आपल्या ब्लॉगमध्येच कळणार आहे कुठं नाव लपवलंय आणि तुम्ही सांगा कमेंट्समध्ये कुठं असेल, पण मी तुम्हाला दाखवते. हां, तर आता आपलं बांगड्या भरायचं चाललेलं आहे आणि माझ्या हातात बांगड्या भरतायत हे काका आणि समून पण भरल्यात. दाखव, हात दाखव. शरयूने भरलेत. झाले का? आता दुसऱ्या हातात चाललंय बघा. तर गाईज आता आपली मेहंदी काढायची चालली आहे, दिशाची झाली आहे आणि या वहिनी काढतायत बघा दिशाच्या हातावर आणि ही आत्या.
चांगली साडी घातलेली.
हो, काढलाय की तुमचा आणि तुमच्या हसबंडचा. आणि आता आपण दाखवूया की समर्थची बघा आणि ही डिझाईन मी काढणार आहे.
माझी बघ, माझी माझी.
वाव, ही त्रिशाची बघा. माग जा, माग जा, माग जा.
Yes. माझ्या लाडक्या वहिनीने काढली, वहिनीने.
कुणी काढली? ह्या ना वहिनी.
माझ्या वहिनीचे नाव शिवानी आहे. तुम्हाला जर काढायचे असले तरी या.
हो, नंबर सांग त्यांचा. तर गाईज, आता आपण चाललेलो आहोत वैष्णवीची. अगं, व्हिडिओ चाललाय, जरा बोलू नको, थांब. तर आम्ही वैष्णवीची बॅग भरतोय आणि त्याचा व्हिडिओ पण करणार आहे. आणि ही आहे आपल्या ब्लॉगमध्ये पहिल्यांदा चालली आहे. हिचं नाव आहे दीप्ती दिदी. ओ my God, decoration तर बघा, डेकोरेशन तर बघा. Wow wow. तर गाईज, आता आम्ही परत आलेलो आहोत टेरिसवर आणि इथं आहे वैष्णवीची हळदी आणि आपलं डेकोरेशन चालू आहे, गाण्याचा सेटअप चालू आहे. आयफोनचे मालक, द्या भाड्यावर फोन द्या आम्हाला, लॉक काढून.
आदित्य जा की पटकन.
तर hello guys, welcome back to our channel. आणि आता आहे हळदीचा कार्यक्रम चालू आहे, म्हणजे चालू होणार आहे, थोड्याच वेळात चालू होणार आहे. आणि इथं सगळी घरातली बसल्यात. सगळ्यांनी हाय करा. जेवलाय का नाही? जोरात बोला की. ठीक आहे, तर थांबा 5 मिनिटं, आता आम्ही सुरू करतोय. राही होतंय का? अहो मारू नका. चालू होतंय का? विषय असा झालाय, विषय गंभीर झालाय. आता हे साऊंड चालू ना चालना झालाय. ही नवरी बाळ कशी बसली आहे. तुझं काय मत आहे ह्याच्यावर?
त्याच्यामुळे सगळे काहीच नाही, मी तर खूप सॅड आहे.
सॅड आहेस का? मग स्माइल का देते या तोंडावर? फेक स्माइल देते का? समूह उदास आहे.
युट्यूबला पडणार आहे इज्जत आहे.
काय काय
युट्यूबला पडणार आहे इज्जत नाही ना.
इज्जत आहे, इज्जत हाय का इज्जत?
लय आहे बाबा आम्हाला. जितकी तुला आहे तितकीच मला आहे. विषय संपला.
होय का? मला खूप आहे.
विषय संपला.
Trisha, like share like share subscribe.
Like, subscribe, share, like, share, subscribe करा.
अगं नालायक, डोके कुठे
ऐक की.
नाही बोलू शकत आता, राहू दे. मग अशी बोलली तेव्हाच काढायचं ना.
व्हिडिओ बंद असतो तेव्हा, व्हिडिओ बंद होता तेव्हा ही नाचणारी पुरगी आता बघू लावणी लावणी करते ना.
आता त्यांच्यात
ए कुठला, ए कुठला डान्स?
त्यांच्यात बेट लागलेली, बेट लागलेली.
इकडे बघ की.
डेग नाही आणला, डेग नाही.
अगं तुझा चेहरा तरी दाखव.
ललली ला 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 ला.
पळणार आहेस ना तू?
हो, जर आदित्य नाचला तर.
नाही नाही,
ए बास.
त्याला घे की, त्याला घे की.
बास काय बास, ह्याच्यावर मला व्ह्यूज भेटतात ग.
पैसे कमवायची काम.
म्हणजे विषय संपला.
ठीक आहे, खूप सारे व्ह्यूज द्या, म्हणजे मला रील्स वगैरे बनवून भेटेल.
म्हणजे पैसे पैसे.
म्हणजे माल आएगा हमारे पास.
हिनं सबस्क्राईब नाही केलं ह्या पुरगीनं ही. हा सांग, रेडी कर इथे. थांब थांब, परत बोल. रेडी. हा चल, ए चालू कर. चंदाला हात वर करायचा आहे.
चंदाला हात वर करायचा, चंदाला. हो की बघ सगळं.
हे ऐक ना, तू लवकर आली. काय होतं?
ए
ऐक ना वैशे, तू लेट आलं पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे.
हे ऐक.
त्याच्यात लय मला वय.
चांगले आहेत का?
हो.
अरे बारक्यांना मध्ये कुठे घेतलंय
खायला घाल तिला, इकडे बघ की.
बघा. कॅमेरामॅन आहे आमचे, थोडक्यात ब्लॉगर आहेत.
हा,
फोटो काढायला येत नाहीत पण ट्राय करतायत.
तू माझ्या ब्लॉग मध्ये काही बोलू नको. हिला दाखव नाचवताना.
अशी म्हणते, फक्त बोलते ती माझा आहे, पण काही तिचा नाहीये हा ब्लॉग. हे बघा, डेकोरेशन केलंय मी स्वतः माझ्या हाताने. सध्या ब्लॉगर फोटो काढत आहेत, कॅमेरामॅन झालेत.
भास्कर, भास्कर, स्टोरेज फुल होईल माझं. गाणं लाव की कुठलं तर चांगलं. गरबा लाव त्यापेक्षा. तर गायज, आता हळद आपली झालेली आहे आणि आता आम्ही झोपलोय, म्हणजे झोपणार आहे. आणि वैष्णवी पण पडली आहे बघा. आणि नाव कुठं लपवलंय दाखव. नाव कुठं लपवलंयस, कुठल्या बोटा? आणि बघा, हिनं ह्या मिडल फिंगरवर नाव लपवलेलं आहे. त्याच्यावर तुझं काय मत आहे शुभंकर?
काय <laughs> माझ्या आई.
<laughs> हसूनच कळलं आम्हाला. तर आपण भेटूयात उद्या. उद्या आहे गावदेव सोहळा. आजी जरा हळू बोला, आजी ऐकत नाहीत. काय आता बोलायचं.